नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, R R B N T P C graduate level पोस्टचं notification, official notification हे पब्लिश झालेलं आहे दोन दिवसापूर्वी. त्याचा एक डिटेल व्हिडिओ हा बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला आहे, तो मी केलेला आहे, तो तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही इलिजिबल आहात का नाही आणि कोणकोणत्या पोस्टसाठी अप्लाय तुम्हाला करता येऊ शकतं हे सगळं डिटेल त्याच्यात इन्फॉर्मेशन दिलेली आहे. मित्रांनो, R R B N T P सीच्या ग्रॅज्युएट लेवल पोस्टच्या या ज्या वॅकन्सीज आहेत, या ज्या जागा आहेत, या तब्बल आठ हजार एकशे तेरा इतक्या या जागा आहेत आणि ज्या अंडर ग्रॅज्युएट पोस्टच्या आहेत त्या सुद्धा जवळपास एक साडेतीन हजाराच्या आसपास या जागा आहेत. चांगल्या जागा आहेत, बंपर भरती आहे असं मी याला मानतो. आणि बरेच विद्यार्थी हे कित्येक महिन्यांपासनं, कित्येक वर्षांपासनं या परीक्षेची तयारी करत असतात आणि काही विद्यार्थी हे आता नोटिफिकेशन आल्याच्या नंतर सुद्धा तयारीला लागत असतात. लागणं गैर नाही, भरपूर वेळ मित्रांनो परीक्षेच्या तयारीसाठी मिळणार आहे. ठीक आहे, आता किती वेळ मिळणार आहे, एक्झाम कधी होणार आहे याचा एक डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जाऊन आपण तो बघा. मित्रांनो, आज आता हे सगळं नोटिफिकेशन आल्याच्या नंतर आणि आल्याच्या म्हणजे नोटीस जी ऑफिशियल आली होती न्यूजपेपरला पब्लिश करण्यासाठीची, तेव्हापासून कंटिन्यू बोर्डेज करिअर अकॅडमीला मित्रांनो विद्यार्थी व्हिजिट करतायत, फोन करतायत, एस एम एस करतायत आणि बॅचबद्दल विचारणा करतायत. बॅच मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीची ही ऑलरेडी दहा सप्टेंबरला मित्रांनो सुरू झालेली आहे आणि ती ऑनलाईन ऑफलाईन अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर ही बॅच अवेलेबल आहे. आता ही बॅच जॉईन करताना बोर्डेज करिअर अकॅडमीच तुम्ही का जॉईन केली पाहिजे, त्याला अनेक कारणं आहेत. काही महत्त्वाची कारण मीमांसा आपण आज इथे करणार आहोत. मित्रांनो, पंचवीस वर्षापासून बोर्डेज करिअर अकॅडमी ही तुमच्या सोबत आहे. तुमच्या सगळ्या कोचिंग आपले काय म्हणता येईल ना त्याला की सगळ्या एक्झामच्या प्रिपरेशनमध्ये बोर्डेज करिअर अकॅडमी तुमच्या कायम सोबत राहिलेली आहे आणि भरभरून रिझल्ट बोर्डेज करिअर अकॅडमीने आतापर्यंत दिलेला आहे. याही वेळेस तुमची एक जागा पक्की करण्याचा जो काय म्हणता येईल ना त्याला की तुम्ही जे ठरवलेलं आहे की एक जागा आपल्याला पक्की करायची आहे, त्यासाठी बोर्डेज करिअर अकॅडमीने बॅच ऑलरेडी सुरू केलेली आहे. ती बॅच मित्रांनो दहा सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे आणि ही बॅच बोर्डेज करिअर अकॅडमीचीच का जॉईन करायची त्याबद्दलचा हा व्हिडिओ मित्रांनो आहे. अतिशय कमी वेळात मी तुम्हाला सगळं महत्त्वाचे जे Borde's Career Academy ही बॅच जी सुरू झालेली आहे ऑफलाईन ऑनलाईन, त्याच्यामध्ये आपण काय काय देणार आहोत आणि किती डेडिकेटेड सगळे फॅकल्टीज तुमच्यासोबत असणार आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपण इथे बघणार आहोत. मित्रांनो बघा, मी आताच सांगितल्याप्रमाणे R R B railway N T P सीच्या ग्रॅज्युएट पोस्ट असू द्या किंवा अंडर ग्रॅज्युएट पोस्ट असू द्या, या सगळ्या ज्या नॉन टेक्निकल पॉप्युलर असणाऱ्या अशा या पोस्ट आहेत. मित्रांनो आता कोणकोणत्या पोस्ट आहेत त्याचा एक मी आता सांगितलं व्हिडिओ आपण ऑलरेडी मी केलेला आहे. Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे आणि यशस्वी होण्यासाठी उत्तम तयारी करणं मित्रांनो तुम्हाला आवश्यक आहे. आणि Borde's Career Academy तुम्हाला हमी देते आहे की एक पोस्ट, एक जागा या आठ हजार एकशे तेरा पैकी जी ग्रॅज्युएट पोस्ट लेवल आहे तुम्हाला मिळवून दिल्याशिवाय Borde's Career Academy ही शांत बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. पूर्ण टीम तुमच्यासाठी झटणार आहे मित्रांनो. आणि ऑफलाईन जी बॅच असणार आहे मित्रांनो, ती बॅच आम्ही Borde's Career Academy ही उपलब्ध करून दिलेली आहे. दहा सप्टेंबर पासून त्याचा ऑलरेडी एक व्हिडिओ Borde's Career Academy Youtube चॅनलला आहे. आता काय काय वैशिष्ट्य असणार आहे Borde's Career Academy या ऑफलाईन कोर्सची आणि ऑनलाईन कोर्स बद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ मी नंतर करणार आहे. सध्या तरी ऑफलाईन कोर्सची काय काय वैशिष्ट्य असणार आहे ते आपण बघून घेऊयात. मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की ह्या ज्या परीक्षा आहेत या रिजनल लँग्वेजेसमध्ये तुम्हाला देता येणार आहे. आणि आमचं असं ऑब्झर्वेशन आहे Borde's Career Academy की ग्रामीण भागातले विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या परीक्षांना अप्लाय करत असतात, याचं रजिस्ट्रेशन करत असतात, तयारीही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांची चालू असते मित्रांनो. आणि म्हणूनच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन, बाकीच्या भाषांमधली त्यांची अडचण लक्षात घेऊन Borde's Career Academy हे जे मार्गदर्शन आहे मित्रांनो हे मराठीत करणार आहे आणि प्रत्येक विषयावार तुम्हाला मराठीत संपूर्ण मार्गदर्शन दिले जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण ही एक्झामच्या वेळेस येणार नाही. हे अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य. त्याच्यासोबतच मित्रांनो Borde's Career Academy मागच्या पंचवीस वर्षापासूनचे असणारे पॉप्युलर असणारे असे नोट्स, विषय निहाय हे नोट्स सुद्धा मित्रांनो आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल करून देणार आहोत. आणि Borde's Career Academy जे डेडिकेटेड जे फॅकल्टीज आहेत, जे टीचर्स आहेत, मागच्या पंचवीस वर्षापासून त्या त्या विषयातले जे तज्ज्ञ या Borde's Career Academy शिकवत आहेत, मार्गदर्शन करत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या नोट्स आम्ही तयार केलेल्या आहेत, हे बुक्स तयार केलेले आहेत. आणि आतापर्यंत या सगळ्यांचा फायदा घेऊन हजारो विद्यार्थी हे वेगवेगळ्या पदांवर कार्यरत आहे. अशा विषय विशिष्ट किंवा विषय निहाय नोट्स तुमच्यासाठी Borde's Career Academy या बॅचमध्ये आणि सगळ्याच बॅचेसमध्ये अवेलेबल करून देत असतो मित्रांनो. त्यानंतर चर्चासत्रे सुद्धा वेगवेगळे ऑफलाईन बॅच तर ही रेग्युलर त्याचं जे क्लासरूम बॅचेस जे आहेत त्या तर होणारच आहेत त्या त्या वेळेला. सोबत सोबत मित्रांनो त्याच्यासोबत चर्चासत्रांचं आयोजन आम्ही करणार आहोत. गट चर्चा असतील किंवा जे मागच्या वेळेचे जे यशस्वी झालेले विद्यार्थी असतील, सिलेक्टेड कॅन्डिडेट असतील, यांच्यासोबतचं चर्चासत्र आम्ही तुमच्याबरोबर त्यांचं आयोजित करून मित्रांनो देणार आहोत. आणि Borde's Career Academyच्या शिक्षकांचा थेट संपर्क हा त्या विद्यार्थ्यांसोबत मित्रांनो असणार आहे, जेणेकरून कसल्याही प्रकारचे डाऊट त्यांचे हे त्यांच्याकडे शिल्लक राहणार नाही आणि सगळ्या शंकांचं निरसन तेव्हाच वेळच्या वेळेवर मित्रांनो करता येईल. अतिशय महत्त्वाचा असणारा Borde's Career Academyची मॉक टेस्ट आणि सराव पेपर. मित्रांनो Borde's Career Academyमध्ये कंटिन्यू नॉनस्टॉप हे मॉक टेस्ट वेगवेगळ्या परीक्षांचे सोबत रेल्वेच्या परीक्षेचे होत असतात. याही बॅचेसच्या विद्यार्थ्यांसाठी हे सगळे मित्रांनो होणार आहे. सराव पेपर तर म्हणजे मी असं नेहमी सांगतो की आता ही जर परीक्षा जर का दोन हजार पंचवीस डिसेंबर किंवा आपला जानेवारी किंवा फेबमध्ये जर होणार असेल तर मित्रांनो विचार करा, मॉक आणि पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर जे Borde's Career Academy तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेणार आहेत, किती मोठ्या प्रमाणात ती करून घेतील, है ना. कारण वेळ भरपूर आहे मित्रांनो आणि आतापासून जरी तयारी केली तरी एक जागा आपल्याला पक्क करता येईल. Borde's Career Academy याची हमी तुम्हाला मित्रांनो या अनुषंगाने देते आहे. आणि या सगळ्या ऑफलाईन पद्धतीने आम्ही मॉक टेस्ट मित्रांनो घेणार आहोत. परीक्षा पद्धतीचा सराव याच्यामुळे काय होतो मित्रांनो, तुमचा जबरदस्त असा होणार आहे. आणि वेळेचं जे मॅनेजमेंट आहे, व्यवस्थापन जे आहे ते खूप महत्वाचं असतं मित्रांनो. हे पूर्ण Borde's Career Academy तुम्हाला शिकवणार आहे की वेळेचं मॅनेजमेंट सुद्धा खूप महत्वाचं आहे. सब है मेरे पास, सब वेपन्स मेरे पास है, है ना, लेकिन जरुरी नहीं है. मी नेहमी सांगत असतो की वेपन्स असले म्हणजेच युद्ध जिंकता येतं असं आवश्यक नाही आहे. तर युद्ध जिंकण्याची पण एक कला असते, ती कला म्हणजेच परीक्षा पास होण्याची सुद्धा एक कला असते. तर ते वेळेचं मॅनेजमेंट, ते आर्ट, हे सगळं Borde's Career Academy तुमच्याकडनं मित्रांनो करून घेणार आहे. मंडे टू सॅटर्डे, सोमवार ते शनिवार असं तुमचं क्लासरूम मित्रांनो टीचिंग असेल, कोचिंग असेल आणि त्यातल्या सॅटर्डे जो आहे तो कंपल्सरी जे जे टॉपिक तुमचे या सगळ्या सहा दिवसांमध्ये होतात त्या सगळ्या टॉपिकवर मित्रांनो क्लास टेस्ट होत असते, सराव परीक्षा होत असते की ज्याच्यामुळे तुमचा अजून चांगलं जे आहे त्या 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 विषयातल्या त्या टॉपिकवर काय होतं मित्रांनो, कमांड येतं है ना. आणि मग फुल लेंथ मॉक तर त्याच्यात आल्याच, मी आता सांगितल्याप्रमाणे व्यवस्थापन अतिशय महत्वाचा पार्ट आहे आणि हे Borde's Career Academy मित्रांनो तुमच्याकडनं सगळं व्यवस्थित करून घेणार आहे आणि त्याची टेक्निक सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, ते व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. मित्रांनो बघा, Borde's Career Academyचे हे जे अनुभवी तज्ञ आहेत ना, हे एवढे एक्सपर्ट आहे कारण यांच्याकडे तब्बल पंचवीस वर्षाचा मित्रांनो एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. अनुभवी तज्ञ असल्या कारणाने ते वेळोवेळी प्रत्येक विद्यार्थ्याला इंडिव्हिज्युअली मित्रांनो मार्गदर्शन करत असतात. इथे असं अजिबात नाही आहे की तुम्हाला टीचरकडे जायला कसल्या प्रकारचं हेजिटेशन ज्याला आपण म्हणतो ते तुमच्या मनात राहणारच नाही. इतकं फ्रेंडली अप्रोच Borde's Career Academyच्या या सगळ्या टीम मधल्या प्रत्येक टीचरचा, प्रत्येक फॅकल्टीचा हा त्या विद्यार्थ्यांबरोबर असतो मित्रांनो. आणि म्हणून यामुळे काय होतं की तज्ञ मार्गदर्शक आहे, अप्रोच फ्रेंडली आहे, कसल्या प्रकारचं काय म्हणतात ना त्याला की शंका तुमच्याकडे शिल्लक राहणार नाही याची काळजी Borde's Career Academy त्या त्या विषयातले जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करून देत असते, याची काळजी Borde's Career Academy घेत असते. आणि याच्यामुळे काय होतं की मित्रांनो तुमची जी तयारी आहे ना ती योग्य दिशेने व्हायला मदत होते. हा अतिशय हे सगळे महत्वाचे जे पॉइंट्स आहेत मित्रांनो, यामुळे मित्रांनो तुमचं जे सिलेक्शन आहे हे पक्क होणार आहे. पण त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला काही टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यातली सगळ्यात महत्वाची जी टिप आहे ती आहे मित्रांनो की जर समजा आपल्याला आता एक तीन ते चार महिन्याचा अवधी त्यापेक्षाही जास्त मिळू शकतो, तर अशा वेळेस नियमित अभ्यास करणं हे खूप महत्वाचं आहे. याला ब्रेक नको मित्रांनो, कंटिन्यू नॉन स्टॉप. किती वेळ अभ्यास करायचा, काय करायचा, एक सेपरेट व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, तुम्ही तो बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी दिलेली आहे. तर प्रत्येक विषयावर लक्ष केंद्रित करणं अतिशय आवश्यक आहे. एखादा विषय चांगला करायचा आणि एखादा अजिबात व्यवस्थित होऊ द्यायचा नाही किंवा तो करायचा नाही किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, असं अजिबात करू नका मित्रांनो. प्रत्येक विषयावर लक्ष केंद्रित करून नियमित अभ्यास करा. तो किमान पाच तासांचा हा असलाच पाहिजे मित्रांनो, मिनिमम. बाकी मॅक्झिमम मग करायला चोवीस तासही कमी पडतात जर का तुम्ही मनात आणलं तर. पण पाच तासाचा अभ्यास जर का तुम्ही नियमित केला तर ग्रॅज्युएट पोस्ट लेवल असेल किंवा अंडर ग्रॅज्युएट पोस्ट लेवल असतील, यातली एक जागा पक्की तुम्हाला मिळणार आहे. सोबत सोबत मित्रांनो गट अभ्यास करणं अतिशय आवश्यक आहे. ग्रुप स्टडी आपण ज्याला म्हणतो, जे Borde's Career Academy मध्ये आम्ही कंटिन्यू या गोष्टीला सगळं फॉलो करत असतो किंवा वेगवेगळ्या इतर विद्यार्थ्यांसोबत आपण जर का गटागटांमध्ये जर का चर्चा केली तर एकमेकांच्या ज्या शंका आहेत ना त्या दूर होण्यासाठी याची भरपूर मदत मित्रांनो होत असते. त्यामुळे गट अभ्यासावर या ग्रुप स्टडीवर Borde's Career Academy कायम लक्ष दिलं जातं. हे फार महत्वाची टिप्स मित्रांनो तुम्हाला इथं लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर वेळेचं व्यवस्थापन मी आत्ताच सांगितलं मित्रांनो की वेळेचं व्यवस्थापन हे तेव्हा चांगलं होतं जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त मॉक या देत असता. मित्रांनो, मॉक देणं आवश्यक आहे, जितक्या देता येईल तितक्या मॉक द्या, सोबत त्याचं नीट अनालिसिस करा, टॉपिक वाईज मॉक सुद्धा द्या. यामुळे तुम्हाला ना हे वेळेचं व्यवस्थापन जे मॅनेजमेंट असते टायमिंगचं, याच्यात तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉझिटिव्ह तुमचं जे पॉझिटिव्ह अप्रोच जो आहे, तुमचा जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक मित्रांनो असला पाहिजे. परीक्षेबाबतचा आत्मविश्वास हा तुम्ही कायम सोबत ठेवला पाहिजे आणि प्रयत्न करत राहिलं पाहिजे. प्रयत्नांती परमेश्वर हे उगच म्हणत नाही, तर सातत्य जर का अभ्यासात असेल, प्रयत्नांमध्ये जर का तुमच्या सकारात्मकता म्हणजेच पॉझिटिव्हिटी जर का असेल, तुमचा अप्रोच पॉझिटिव्ह असेल, तर मला नाही वाटत की कुठली जागा किंवा कुठली एक्झाम तुमच्यापासून दूर राहू शकेल. मला असं वाटतंय की भरपूर गोष्टी ज्या Borde's Career Academy सोबत तुम्ही काय यायला पाहिजे या अनुषंगानं आपण डिस्कस मित्रांनो केलेला आहे. आणि मित्रांनो, Borde's Career Academyच्या या मार्गदर्शनाखाली तुम्हाला R R B N T P C परीक्षेसाठी योग्य तयारी मित्रांनो करायची आहे आणि आपल्या यशाचा मार्ग हा सोपा बनवायचा आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे. दहा सप्टेंबर पासून ऑलरेडी आमची बॅच ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे. ऑनलाईन बॅच बद्दलचं डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आज किंवा उद्या या दोन दिवसात मित्रांनो मी देणारच आहे. Borde's Career Academyशी तुम्हाला कायम तुमचे तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहावं यासाठी मित्रांनो तुम्हाला Borde's Career Academyचं जे ॲप आहे ज्याच्यात ऑनलाईन बॅच तुम्हाला करता येईल, सोबत सोबत काही मोठ्या प्रमाणात ज्या टेस्ट आहेत या फ्री टेस्ट सुद्धा या Borde's Career Academyच्या ॲपवरून तुम्हाला देता येतील. तर Borde's Career Academyचं ॲप जे आहे ते डाउनलोड करायला विसरू नका. YouTube channel मित्रांनो सबस्क्राईब करा, Telegram चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि विद्यार्थ्यांपर्यंत मॅक्झिमम जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत परीक्षा देणाऱ्या उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि लाईक करा मित्रांनो. काही डाऊट्स असतील तर कमेंट करायला या R R B N T P सीच्या अनुषंगानं कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.